आज जर आपण पाहिलं तर APMC म्हणजे ती समशेरपूरची असो किंवा अकोल्याची असो किंवा अजून उपबाजार समिती असो, या सर्व ठिकाणी जे कायदेशीर व्यापारी ज्यांना लायसन दिले गेले आहेत त्यांच्याकडून शेतकऱ्यांनी खरेदी करावी. याचं कारण असं आहे की संबंधित बाजार समिती जी असेल ती बाजार समिती शेतकऱ्यांचे पैसे काढून देत असते आणि बाजार समिती सगळ्या गोष्टींची जबाबदारी उचलत असते. तर आता मी जर मगाशी पाहिलं तर मला असं आढळून आलेलं आहे की बरेचसे शेतकरी परस्पर माल विकत असतात आणि व्यापाऱ्यांकडून त्यांची बऱ्यापैकी फसवणूक होत असते. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांना लक्षात सुद्धा येते की काही व्यापारी आपले जे अनधिकृत व्यापारी असतील ते आपले फसवणूक करतात म्हणून. उदाहरणार्थ ते काट्यामध्ये फसवणूक करू शकतात, त्याच्यानंतर बाहेरच्या बाहेर कमी जास्त दराने माल घेऊ शकतात. त्याच्यानंतर काही अनधिकृत व्यापारी असं म्हणजे समजा एखाद्याचा माल घेऊन म्हणजे लोकांचा माल घेऊन त्यांचं विश्वास संपादन करतात आणि भरपूर उधारी ठेवतात, वेळेवर पैसे देत नाही आणि यामुळे शेतकऱ्यांनी चुकीच्या माणसावर किंवा व्यापारावर विश्वास ठेवल्यामुळे त्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान होत असते. तर माझं APMC सभापती श्री तिकांडे साहेबांना सांगणं आहे की शेतकऱ्यांना आपण जास्तीत जास्त जागृत करावं. तसंच असे जे काही प्रकार घडले असतील, ज्या शेतकऱ्यांची काही फसवणूक वगैरे झालेली असेल तर असे व्यापारी शोधून त्यांच्या नावे शेतकऱ्यांचा व्यापार दिलं तर चांगलंच आहे. नाहीतर APMCने सुद्धा अशा व्यापाऱ्यांच्या आम्हाला नावे कळावे, आम्ही त्यांच्यावर सर कारवाई करू. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या अकोले तालुक्यामध्ये इथं गाईंचा सुद्धा बाजार आहे असं मला समजलेलं आहे. तर तो बाजार कोरोनापासून बंद आहे. त्यामुळे काय होतं की बरेचसे शेतकरी परस्पर म्हणजे त्यांचे संपर्कात काही एजंट लोक असतात आणि ते एजंट परस्पर कुठल्या तरी संगमनेर म्हणा, इकडच्या तिकडच्या किंवा बाहेरच्या सिन्नर साईडच्या कुठल्या तरी व्यापाऱ्यांना आणतात आणि त्याच्यामध्ये ते काहीतरी कमिशन खाऊन संबंधित व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांचा विश्वास बसवतात आणि भरपूर प्रमाणात सुरुवातीला चांगले व्यवस्थित पैसे देऊन किंवा APMCपेक्षा दोन पैसे जास्त देऊन शेतकऱ्यांचा विश्वास बसवतात आणि असे भरपूर उधारी करून ठेवतात. त्यानंतर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळेनासे होतात. आताच आपल्याकडे असे जवळपास आपल्या अकोला तालुक्यातील बऱ्याच खेड्यांचे माझ्याकडे अर्ज आलेले आहेत. जवळपास 25-30 शेतकऱ्यांची 30 ते 40 लाखाचे नुकसान झालेलं आहे आणि तो अर्ज मी रितसर दाखल करून घेतला आहे. त्याच्यामध्ये आम्ही चौकशी करून योग्य ती पुढील कारवाई करत आहोत. परंतु ही गोष्ट घडण्याच्या आधी किंवा शेतकऱ्यांची फसवणूक होण्याच्या आधी मला असं वाटतं की या बाबतीत जनजागृती होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आपल्या अकोला तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव असतील त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी शक्यतोवर आपलं जे अकोल्याचं बाजार समिती असेल किंवा समशेरपूरचा उपबाजार असेल किंवा इतर अजून कोतुळचा उपबाजार असेल तर यांच्या मार्फतीनेच आपली खरेदी विक्री करावी, जेणेकरून त्याची फसवणूक होणार नाही. आणि मी याद्वारे आवाहन करतो की ज्या शेतकऱ्यांची अशा प्रकारे फसवणूक वगैरे झालेली असेल, ती छोटी असो किंवा मोठी असो, त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल करावायचे आहेत. आम्ही त्यांना संपूर्ण शेतकऱ्यांना आणि आम्ही संपूर्ण APMC ना सहकार्य करू.
तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत व्यापार, मग तो जनावरांचा असेल, शेतमालाचा असेल किंवा फुलांचा असेल, या <clears throat> व्यापारावर निर्बंध बाहेर नसल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर फसवणूक होते आणि ह्या फसवणुकीतून शेतकऱ्यांना जागृती करणं, त्यांच्यापर्यंत माहिती जाणं गरजेचं आहे. मुळात आपल्याकडं एकतर अशिक्षित शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे. अनधिकृत जे व्यापारी आहेत ते शेतकऱ्यांना <clears throat> शेतमाल त्यांच्या शेतामध्ये किंवा गावामध्ये खरेदी करून त्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. त्याच्या तक्रारी बाजार समितीकडे येतात, परंतु कायद्याच्या चौकटीमध्ये आम्हाला काही बंधनं आहेत. अनधिकृत जे व्यापारी आहेत त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं आम्हाला शक्य होत नाही. मी यासाठी मागच्या वर्षीही पणन संचालक त्याचबरोबर जिल्हा उपनिबंधक <clears throat> यांना पत्रव्यवहारही केलेला आहे. त्यांच्याकडून जे मार्गदर्शन सूचना मिळाल्या तर प्राथमिक स्वरूपामध्ये तालुक्यामध्ये जनजागृती करणं, शेतकऱ्यांनी त्यांचा माल बाजार आवारात शक्यतो आणून विकावा आणि तसंही नाही झालं तर किमान ज्या ज्या व्यापाऱ्याकडं अधिकृत लायसन आहे त्यांनाच विक्री करावा असं आवाहन मी या निमित्ताने करतो. आणि <clears throat> आपल्या तालुक्याचे PI साहेब यांनी आम्हाला यासाठी मदत करावी अशी त्यांना मी विनंती करतो.